Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपण आता सहजपणे ऐकत असतो किंवा आपण स्वतःसुद्धा आपलं काही दुःख आलं किंवा वाईट झालं तर आपण सहजपणे बोलून जातो बघा की आपल्याला नजर लागली आहे किंवा मला नजर लागली आहे, माझ्या घराला नजर कोणाची तरी लागली आहे म्हणून असं झालं तसं झालं. आपण नेमकी ऐकत असतो आणि बोलून सुद्धा जात असतो बघा. तर यासाठीच आपल्या घराला नजर किंवा आपल्याला सुद्धा किंवा आपल्या घरामधील कुठल्याही सदस्याला नजर लागली आहे की नाही हे कसं ओळखावं, त्याचप्रमाणे आपल्याला नजर लागली असेल तर काय करावं यावर आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, आपण सहज म्हणून जातो की आपल्याला समजा दुःख आलं ना कुठलं पण की आप हे बघा, आपण म्हणतो की मला नजर लागली आहे किंवा माझ्या घराला कोणाची नजर लागली काय माहिती, आपलं सगळं सुरळीत चालू असतं आणि नेमकी आपल्याला काहीतरी दुःख येऊन जातं. तर सगळ्यात पहिले मी हे बघा हे सांगते की हे बघा, आपल्या कर्मानुसार आपलं काहीतरी आपल्याला फळ मिळत असतं. जर तुम्हाला असं वाटत असेल ना तर सर्वात अगोदर हे बघा की आपण कुणाचं तरी वाईट केलेलं नाही ना किंवा आपण कोणाचं वाईट चिंतलेलं नाही ना, तर तुम्ही हे बघा, तुम्ही हा ही संकल्पना आता ऐकली असेल ना की आपण दुसऱ्यासाठी जेव्हा गड्ढा खोदतो तेव्हा आपणच त्या गड्ढ्यामध्ये पडत असतो अगोदर. तर हे सुद्धा खरं असतं. हे बघा, आपल्याला आपल्या कर्माचं, आपल्या आपण जे चिंत चिंतो दुसऱ्याबद्दल त्याचं सुद्धा आपल्याला फळ हे मिळत असतं, यामध्ये काहीही शंका नाही. त्यामुळे आपल्याला दुसऱ्यांबद्दल सुद्धा पॉझिटिव्हच चिंतायचं आहे, दुसऱ्याचं पण भलं व्हावं, दुसऱ्यांचं सुद्धा चांगलं व्हावं हेच आपल्याला चिंतायचं असतं. आणि हेच आपल्याला गृहीतही फक्त चिंतायचंच नाही तर आपल्याला त्या तशी वागणूक देखील करायची असते, हे लक्षात घ्या. तर हे बघा, सगळ्यात पहिले म्हणजे आपण स्वतःचे कर्म आपल्याला वाईट करायचे नाही. दुसरा कितीही वाईट असला, आपला कितीही त्याच्यासोबत कितीही दुश्मनी असली तरी त्याचं वाईट व्हावं असं आपल्याला चिंतायचं नाही आहे. त्याचंसुद्धा चांगलं व्हावं आणि माझंसुद्धा चांगलं व्हावं हेच अगदी हीच धारणा आपल्या मनामध्ये असली पाहिजे, हे लक्षात घ्या. तर आणि हे असून पण जर आपण आता समजा आपण सगळंच काही दुसऱ्याबद्दलसुद्धा चांगलं चिंततोय किंवा दुसऱ्याचंसुद्धा आपण चांगलंच करतोय, आपण कोणाचं वाईट केलेलं नाही किंवा वाईट चिंतलेलंसुद्धा नाही आहे की याचं असं व्हावं तसं व्हावं, तरी देखील आपल्यासोबत जर वाईट घडत असेल तर मग प्रॉब्लेम आहे. त्यासाठीच मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. देखील आपल्यासोबत वाईट होतंय तर हे बघा, सुखामागून दुःख हे येतच असतात आणि दुःखामागून पुन्हा सुखसुद्धा येत असतं, यामध्ये काहीही शंका नाही. तर थोडंफार दुःख आलं तर असं काही नाही आहे की तुम्हाला खरंच लगेच कोणाची नजर लागली आहे वगैरे, हे लक्षात घ्या. जर थोडंसं दुःख आलं किंवा असं म्हणजे सुख आहे आणि मग दुःख आलं अचानक वगैरे, तर तेव्हासुद्धा आपल्याला काही कोणाची नजर लागली असंच गरजेचं नसतं. काही वेळेस आपल्या सुखामागून हे बघा दिवस हे पलटत असतात आणि सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे येतच असतं आणि प्रत्येकाच्या जीवनात येतं. तुमच्या माझ्या सगळ्यांच्या जीवनात आपल्याला सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे मानवाचा धर्मच आहे तो. त्यामुळे आपल्याला जर असं असेल तरी देखील काही काळजी करण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे आता समजा ओळखायचं कसं की आपल्याला नजर लागली आहे किंवा आपल्या घराला कोणाची नजर लागली आहे किंवा आपल्या मुलांना वगैरे, तर हे बघा समजा एखादा माणूस जर अचानक चिडचिड करायला लागला असेल, जर तो माणूस शांत असेल आणि तो अचानक असा चिडचिड करतो आहे किंवा पाच मिनिटापूर्वी शांत आहे आणि लगेच त्याचे हावभाव बदलतात, लगेच तो चिडचिड करायला लागतो किंवा लगेच असा राग रागीट होऊन जातो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये समजा काही ना काही सतत नुकसान होत चाललेलं आहे किंवा आपल्या घरामध्ये सतत आजारपण येत आहे, कोणाचं म्हणजे एक आजारी पडला की दुसरा लगेच पडतो, दुसरा आजारी पडला की तिसरा लगेच पडतो, किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा हे बघा काही ना काही खराब होत चाललेले आहे, इलेक्ट्रिक सामान म्हणा किंवा काही पण, तर तेव्हा आपण म्हणू शकतो की हे बघा आपल्याला खरंच नजर लागलेली आहे किंवा आपला चांगला बिझनेस चाललेला आहे आणि तो एकदमच ठप्प झाला किंवा एकदमच त्याचा त्यामध्ये तोटा झाला, जर आपल्याला अनएक्सपेक्टेड असेल तर तेव्हा देखील आपण म्हणू शकतो की आपल्याला नजर लागलेली आहे. तर यासाठीच आपल्याला आपण भरपूर असे उपाय पण करत असतो आणि त्यामधील मी काही उपाय तुम्हाला सांगत सांगते आहे. यापैकी तुम्हाला जे काही करता येतील ते तुम्ही करायचे आहेत. सगळेच केले पाहिजे असे काही गरजेचं नाही. तुम्हाला जे जमतील, जे तुम्हाला अफोर्डेबल असतील ते तुम्ही केले, सगळेच केले पाहिजे असं काही गरजेचं नाही. तुम्हाला जे परवडतात, जे तुम्हाला योग्य वाटतात ते करा, फक्त मी एवढं सांगेल. तर हे बघा, मुख्य म्हणजे आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्या घरामध्ये दोन्ही वेळेस हे दिवा अगरबत्ती ही लावायची म्हणजे लावायची आहे. देवांना सुद्धा, तुळशीला सुद्धा आणि घराच्या उंबरठ्यावर सुद्धा. हे बघा, आपल्या घरामध्ये रोज दोन वेळेस ही दिवा अगरबत्ती होईल याची आपल्याला काळजी घ्यायची. तुम्ही कितीही बिझी असा, कितीही व्यस्त असा, पण आपल्याला ही चूक करायची नाही. आपल्याला दोन वेळेसही आपल्या घरामध्ये ह्या दिवा अगरबत्तीचा आपल्याला सुगंध दरवळला पाहिजे आणि दिवा अगरबत्ती आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे याची काळजी घ्या. त्याला जास्त काही वेळ लागत नाही, फार तर फार तुम्हाला दहा पंधरा मिनटं लागतील, त्याशिवाय जास्त काही वेळ लागणार नाही आणि तेवढे आपण दहा पंधरा मिनटं हे दिवसातून आपले काढू शकतो नक्कीच. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये स्वच्छता देखील ठेवायची आहे. हे बघा, जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो आणि जिथे ही घाणेरडेपणा असतो, त्याचप्रमाणे अस्वच्छता असते, तिथे दरिद्रतेचा म्हणजे नकारात्मकतेचा वास होत असतो, हे आपण नक्की ऐकलं असेल. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपली स्वच्छता राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. भले तुम्ही वर्किंग असाल नसाल, पण आपल्याला आपल्या घरामध्ये ही स्वच्छता ही ठेवायची म्हणजे ठेवायचीच आहे. त्याचप्रमाणे तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये हा कापूर जाळायचा आहे. तुम्ही दोन वेळ जाळला सकाळ संध्याकाळ तरी देखील चालेल. दिवा अगरबत्ती जेव्हा तुम्ही लावता तेव्हाच कापूर जाळा, त्यामध्ये काही हरकत नाही. तर हे बघा, जेव्हा तुम्ही सकाळ संध्याकाळ कापूर कापूर जाळला तर अतिउत्तम. जर नाही जमत तर कमीत कमी तुम्ही लवंगा देखील दोन लवंगा देखील जाळू शकता कापूरसोबत. त्यामध्ये त्याने देखील आपल्या घरातली ही निगेटिव्हिटी ही फार खूप प्रमाणात ही कमी होत असते. दोन लवंगा आणि तेजपत्ता जो आपण आपल्या घरामध्ये किचनमध्ये अवेलेबल असतो सहजपणे, तर ते देखील तुम्ही त्यामध्ये रोज जाळू शकता. त्यामध्ये तुम्हाला लगेच काही दिवसांनी तुम्हाला लगेच फरक जाणवायला लागेल, हे लक्षात घ्या. आणि हे उपाय असे आहेत जे आपण सहज करू शकतो आणि करून बघा, तुम्हाला खरंच नाही फरक वाटला तर मला सांगा. तर त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये तुम्ही हे कर्पूर होम देखील करू शकता. तर कर्पूर होम हे आप तुम्ही दर आठवड्याला करू शकता, महिन्यातून एकदा करू शकता किंवा पौर्णिमा अमावस्येला केला तरी देखील चालतो, त्यामध्ये काही हरकत नाही. तर कर्पूर होम कसा करायचा आहे मी तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये सांगते. तर हे बा नारळ आपल्याला सोलून घ्यायचा आहे आणि त्या नारळावर आपल्याला एकामागून एक सात कापूरच्या वड्या, भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, तर सात कापूरच्या वड्या आपल्याला एकामागून एक हे जाळायच्या आहेत त्या नारळावर. आणि त्या नारळाच्या नारळावर त्या जाळताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा स्वामी महाराजांचा आपल्याला जप करायचा आहे. आणि त्या पूर्ण कापुराच्या वड्या जाळोस्तोवर आपल्याला तिथेच बसायचं आहे आणि आपल्याला आपल्या हा हातामध्ये ते नारळ घेऊन आपल्याला तसा कर्पूर होम आपल्याला करायचा आहे. तुम्ही जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जास्त निगेटिव्हिटी वाटत असेल, जास्त नजरबाधा वाटत असेल तर तुम्ही हे आठवड्यातून एकदा केलं तरी देखील चालेल, नाही तर कमीत कमी आपल्याला अमावस्येला पौर्णिमेला तरी देखील कमीत कमी करायचं आहे. तर हे बघा, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घराची साफसफाई ही साधारणतः ही अमावस्येच्या दिवशी करायची असते, कारण आपल्या अमावस्येच्या दिवशी हे बघा आपण सगळा हा अशुभ दिवस मानत असतो बघा, आणि त्यामुळे आपल्याला आपल्या घरातली जी काही दरिद्री आहे आपल्या घराची साफसफाई करून करून आपल्याला ती दरिद्री आपल्याला घराच्या बाहेर काढून द्यायची असते. त्यामुळे आपल्याला आपल्या घराची जर अमावस्येला आपण साफसफाई केली तर आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती भरपूर प्रमाणात आपल्याला कमी झाल्यासारखी वाटते. त्यामुळे आपल्याला हा देखील उपाय तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे दर पौर्णिमेला सत्यनारायणाचा पूज सत्यनारायणाची पूजा देखील तुम्ही मांडू शकता. सत्यनारायणाचं व्रत तुम्ही दर पौर्णिमेला करू शकता. तुम्ही दर पौर्णिमेला हे व्रत देखील करून बघा, तुम्हाला भरपूर आर्थिक संकट असो, संतान प्राप्ती असो, याबद्दल सुद्धा या बाबतीतसुद्धा किंवा बिझनेसमध्ये तोटा होतोय, लॉस होत चालले, या बाबतीतसुद्धा तुम्ही सत्यनारायणचे दर महिन्याला हे व्रत करून बघा, तर त्याच्या त्यामध्ये देखील तुम्हाला भरपूर असा फरक जाणवेल. त्यामध्ये तुम्हाला लगेच काही महिन्यांमध्ये, हे बघा, कुठली सेवा ही आज केली आणि उद्या लगेच त्याचं फळ भेटलं असं नसतं. तुम्ही काही दिवस ही कंटिन्युटी ठेवल्यावरच तुम्हाला त्याचा फरक जाणवायला लागत असतो. त्यामुळे आपल्याला हे असे काही छोटे छोटे उपाय आहेत ते आपल्याला करायचे असतात. त्यामुळे काय होतं ना की आपल्या घरामधली जी काही पॉझिटिव्हिटी आहे, जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती इतक्या प्रमाणात वाढते आणि त्यामुळे नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये येताना ही शंभर वेळेस विचार करत असते. नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये सहसा येऊ शकत नाही किंवा नजरबाधा आपल्या घरामध्ये होऊ शकत नाही. यामुळे आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.